नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Jyotsna Pawar या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आज आपण इयत्ता पाचवीच्या वर्गाची इंग्लिश या विषयाची second unit test question paper उत्तरांसहित अभ्यासणार आहोत. पहा विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला पाचवीच्या वर्गाच्या इतर विषयांच्या प्रश्नपत्रिका अभ्यासायच्या असतील तर आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये इयत्ता पाचवी प्रश्नपत्रिका प्लेलिस्ट देण्यात आलेली आहे. ती प्लेलिस्ट पहा आणि इतर विषयांच्या प्रश्नपत्रिकेचा देखील सराव करा. Question 1, fill in the blanks. रिकाम्या जागी योग्य शब्द भरा 4 गुणांसाठी. First, the lion walks on padded paws. Second, the monkey swings by his tail. Third, cats purr, lions roar. 4 नंबरचं, monkey chatter, cows moo. अशा पद्धतीने 4 मार्कांसाठी तुम्हाला या रिकाम्या जागा पूर्ण करायच्या आहेत. Question 2, write sound words 3 मार्क्ससाठी. त्या ठिकाणी उदाहरण दिलेले आहे त्यांनी, बीप बीप, फर्स्ट येईल ding dong, second ting ting, third tring tring, four tock tock आणि 5 टिक टॉक आणि 6 नंबरचं clap clap. Question 3, write 4 lines on any poem. कोणत्याही कवितेच्या 4 ओळी लिहायच्या आहेत 4 गुणांसाठी. या ठिकाणी आपण लिहून घेतलेले आहे, cats purr, lions roar, owls hoot, bears snore. Question 4, write 5 names of garden related words. बागेतील 5 वस्तूंची नावे लिहायची आहे 4 गुणांसाठी. बागेशी संबंधित 4 वस्तूंची नावे लिहायची आहेत. Plants, trees, flowers, grass, weeds, birds, insects, lawns, benches, seesaw, old people, children, pond, water taps. पहा विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून यापुढचे जे नवनवीन शैक्षणिक व्हिडिओ मी यूट्यूबवर टाकेन त्याची नोटिफिकेशन अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल.